नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डिस्ने किड्स प्री प्रायमरी इंग्लिश शाळेचा नववा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. डोंबिवलीतील सुप्रसिद्ध सावित्रीबाई फुले नाट्यगृहात डिस्ने किड्स प्री प्रायमरी इंग्लिश शाळेचा नववा वार्षिक स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक नृत्य सोहळ्याच्या आनंदात व उत्साहात संपन्न झाला. या दैदिप्यमान सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मॉडेल कॉलेजच्या प्राध्यापिका वैभवी शिंदे, केरलिया समाज संस्थेचे अध्यक्ष P K Radhakrishnan Nair, governing council Unnikrishnan Nair, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सुरेश ओगले, अनिल म्हात्रे, संगीता म्हात्रे आदी दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी प्राध्यापिका वैभवी शिंदे यांनी मुले म्हणजे देवाघरची फुले असतात, त्यांच्यावर योग्य संस्कार करणे आवश्यक असते, उत्कृष्ट नागरिक ते बनू शकतात, त्याकरता पालकांनी कसे जागरूक राहिले पाहिजे याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच केरलिया समाजचे अध्यक्ष पी के राधाकृष्ण नायर यांनी मोबाईल फोन मुलांसाठी घातक असून त्यापासून मुलांना लांब ठेवण्याचा विद्यार्थ्यांना व पालकांना आवाहन केले. विशेष म्हणजे ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सुरेश ओगले यांनी सदर शिक्षण संस्थेचा जास्तीत जास्त विकास होण्याकरता निधी संकलन आवश्यक असून लोकांनी सढळ हस्ते संस्थेला मदत करण्याचे आवाहन केले व स्वतः त्यांनी पाच हजार पाचशे एक्कावन्नचा धनादेश डिस्ने किड्सच्या संचालिका व मुख्याध्यापिका जुली पिल्ले ह्यांच्याकडे सन्मानाने सुपूर्द करून निधी संकलनाची सुरुवात केली. दिग्गज मान्यवरांच्या मार्गदर्शनानंतर विविध कलाक्षेत्रात आपली चुणूक दाखवणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचा उत्साह वाढावा म्हणून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन विशेष सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन संस्थेच्या उपाध्यक्षा लीला पिल्ले यांनी केले.
Opportunity to address you all at the important moment for celebrating this ninth annual day of annual day function of Disney Kids. I take this opportunity to convey my heartiest congratulations to the parents as well. Your support, patience and guidance have helped your wards advance in this crucial phase of their life.
I also thank all teachers, guardians, friends, and staff members for taking keen part in this annual function and making it successful. At the outset, I would like to thank this institution for giving me opportunity to speak some words with you all. I am indeed blessed, dear students, as I look at this energetic audience, the past, present, and the
A mine of talent. They have wonderful talent. And this is a platform to bring out their talent and to brush it up and polish it up and to present them before the society. And this school, Disney School, is doing a wonderful job in that direction. I'm sure that the students coming out of this school will be yeah, an asset to the nation and asset to the uh, Dombivli itself.
About three hundred बच्चे लोग है, मतलब इतना क्लास है और इतना सर्विस है, वो बहुत पसंद है वो एरिया में। इन लोगों को आगे भी बहुत आने वाला है, भगवान का कृपा से बहुत बढ़िया एक ट्रस्ट बनने वाला है। तो ये ट्रस्ट है ना, बहुत बड़ा ट्रस्ट होने वाला है, तो इसके लिए सबका मदद हम लोग का एरिया का भी, सब बाहर का भी। अभी हम लोग मॉडल इंग्लिश स्कूल का प्रेसिडेंट है ये हम लोग का, मैं मैं भी कला समाजम का, तो उसका हम लोग इन लोग का ना एक स्टैंडर्ड में भी हम लोग का स्कूल में आते बच्चे लोग। तो ये ट्रस्ट बहुत अच्छा है और बहुत अच्छा बच्चे लोग भी है, आगे भी बहुत बढ़िया ट्रस्ट होगी, अच्छा पढ़ाई में आएगा।
मला ॲक्च्युली ही अ, त्यांनी संधी दिली त्या म्हणजे आभार मानतो. हे नऊ वर्षापूर्वी यांनी छोटी संस्था चालू केली होती. नऊ वर्षापासून यांचा play school, nursery, senior K G, junior K सगळं चालू आहे आणि नऊ वर्षात चांगली बऱ्यापैकी प्रगती पण केली. आणि आता महत्त्वाचं म्हणजे कसं, आता भरपूर स्टुडंट झाले, आता ह्यांना पुढे पण अजून वाढवायचं आहे. त्यांनी ट्रस्ट एस्टॅब्लिश केलेलं आहे, ट्रस्ट रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर यांचं पुढे अ, अ, पहिली ते चौथी, मग पाचवी ते सातवी असं पुढे अ, करायचं चाललेलं आहे. पण मुख्य म्हणजे काय, शाळा चालवण्यासाठी फंडची जरूरत असते आणि फंड नसेल तर शाळा चालवू शकत नाही. फंड अस फंड पाहिजे. तर त्यासाठी यांना आता हे अ, म्हणजे अ, लोकांना आता रिक्वेस्ट करणार आहेत की बाबा जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही डोनेशन करा. ठीक आहे. मी माझ्यातर्फे इथे ह्या स्टेजवरती मी अनाऊन्स करतो, माझ्यातर्फे पाच हजार पाचशे एक्कावन्न रुपये यांना डोनेशन देतो. दोन रुपये माझ्यातर्फे नारायण पिल्ले एज्युकेशन ट्रस्टला डोनेशन. लोकांनी सहाय्य करावं, जास्तीत जास्त लोकांनी यांना डोनेशन द्यावं असे मी रिक्वेस्ट करतो सगळ्यांना.
मला इथे नाईन्थ ॲन्युअल डे फंक्शनसाठी ॲज अ चीफ गेस्ट
हं.
डिस्ने किड्समध्ये इन्व्हाइट केलं होतं, ऑफर मिळाली. आणि माझं नाव वैभवी शिंदे, मॉडेल कॉलेजमध्ये मी इंग्लिश लेक्चरर आहे. आणि यांचं हे सगळं बघून म्हणजे बॅ बॅकस्टेज मी थोडंसं ऑब्झर्व केलं मुलांना आणि टीचर्सना प्रिपरेशन करताना खूप छान वाटलं की हे मुलांना छान यंग माइंड्सना नर्चर करतायत आणि त्यांना खूप छान गाईड करतायत, प्रोत्साहन देत आहेत. आणि मला विश्वास वाटतो की ही जी शाळा आहे, हे छोटंसं रोपटं आहे, ते या सगळ्या टीचर्स आणि मॅनेजमेंट आणि सगळ्या लोकांच्या अथक प्रयत्नातून खूप मोठं वृक्ष लवकरच बनेल. कारण मी आज इथे हे विटनेस केलं आहे, पाहिलं आहे आणि त्यामुळे मी हे आज तुम्हाला इथे सांगू शकते. आणि मी सुद्धा खूप एन्जॉय केलं हा प्रोग्राम, छान वाटलं. Thank you, धन्यवाद.
अम, आमच्या स्कूलचं नाव डिस्ने किड्स आहे आणि माझं नाव वर्षा पाटील आहे.
काय?
आमच्या आमच्या संस्थेने आज नववा ॲन्युअल फंक्शन सुरू केलेला आहे. अ, तर आमच्या मॅडम खूप कोऑपरेटिव्ह आहेत. अ, माझं नाव आहे जुली जयकुमार.
हां, त्यांचं
तसं खूप हेल्पफुल आहे सगळ्यांना, आमच्या भरपूर अ, मदत करते सगळ्यांना.
हा नववा कार्यक्रम.
नववा आहे, नवत्रेबाई फुले मध्येच होतो हा कार्यक्रम.
अच्छा.
हे ॲन्युअल डान्सच असतात आमच्या, भरपूर काही ॲक्टिव्हिटी असतात आमच्या. स्टाफ खूप छान आहे आमचं, खूप एक मॅडम आमच्या खूप चांगल्या, त्याच्यामुळे सगळ्या परिवारसारखा.
सारखे तुम्ही.
ताज्या घडामोडी अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.